नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा डाव उघडा, शिंदे गटातील आमदार मातोश्रीवर परतणार. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय जनता पक्षाने शिवसेनासोबत गेली पंचवीस वर्ष युती केली, मात्र जेव्हा मुख्यमंत्रीपदाची वेळ आली त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने शिवसेना युती असताना उपमुख्यमंत्रीपदसुद्धा दिले गेले नाहीत. मात्र आता दोन राज्यांना मुख्यमंत्रीपद उपमुख्यमंत्रीपद मिळालेले आहेत. म्हणजेच भारतीय जनता पक्ष स्वतःला मोठा करण्यासाठी पाहिजे ते करू शकतो आणि असाच खेळ खेळला. एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेना पूर्ण ताब्यात एकनाथ शिंदे यांच्या दिले. त्यामुळे जवळजवळ चाळीस आमदार तेरा खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र आता आमदार अपात्र होणार हे लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पक्षाने एक प्रस्ताव ठेवल्याचं समोर येत आहे. ते म्हणजे थोड्या दिवसासाठी शिंदे गट हा भारतीय जनता पक्षात विलीन होणार किंवा त्यांनी मनसेमध्ये विलीन होण्याचा सुद्धा विचार सुरू आहे. मात्र हे विलिनीकरण करण्यापेक्षा आपल्याला उद्धव ठाकरेच बरे होते असे शिंदे गटातील जवळपास चौदा आमदारांचं मत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शिंदे गट विलीन जर होण्याची वेळ आली तर शिंदे गटातील चौदा आमदार हे परत मातोश्रीवर जाणार आहेत आणि ह्या चौदा आमदारांनी कधीच उद्धव ठाकरे आणि मातोश्रीबद्दल कुठेही वक्तव्य केलेली नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय भूकंप राज्यात मात्र नक्की होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला सर्व घटनेबद्दल काय वाटतं? जर खरोखर शिंदे गट भाजपमध्ये विलीन झाला तर राहिलेले चौदा आमदार ज्यांनी उद्धव ठाकरे व मातोश्री कधी टीका केली नाही हे पुन्हा एकदा ठाकरे गटात परततील का? आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.